नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील महत्त्वाचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. डोक्यावरून पाणी जाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, परिस्थिती हाताबाहेर जाणे. शौर्यचा समानार्थी शब्द काय आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, वीरता. राजाज्ञा हा कोणता समास आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तत्पुरुष. परतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्वतंत्र. निबिड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, घनगर्द. कणिक तिमणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मार देणे. शेतकऱ्याने शेतात भाताची रोपे लावली वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्मणी. निर्जर या शब्दाचा समान अर्थाचा पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, ईश्वर. आळस या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्साह. निद्रा या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, झोप. पुढील शब्दसमूहासाठी कोणता एक शब्द आहे? उन्हाळ्यात जंगलातील झाडेझुडपे पेटणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वणवा. पुढील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाशी जोडी जुळवा. निर्बुद्ध.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, बुद्धिमान. खिन्न शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, आनंदी. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. रिवाज. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रीत. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. गंधवार्ता. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, खबर. हताश शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, निराश. समानार्थी शब्दाची जोडी जुळवा. दार. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कवाड. शब्दाचा अर्थ सांगा. मागमूस. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पत्ता. विरुद्धार्थी शब्द द्या. बेचव. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, चविष्ट. निर्दोष या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, दोषवान. घोडे मारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, नुकसान करणे. योग्य जोडी असलेला पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, पक्षी आकाशात उडला, कर्तरी प्रयोग. दृष्टीआड सृष्टी या म्हणीचा अर्थ कोणता? या प्रश्नाचं आन्सर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विश्वासघात. कावळा शब्दास समानार्थी नसलेला शब्द शोधा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सिरवी. पांढरे ढग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए विष्णू सखाराम खांडेकर. उपकार शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अपकार. संक्षिप्त शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए विस्तृत. निरागसच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी चतुर. वाट लावणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी नाश करणे. भाजीपाला या समासाचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी समाहार द्वंद्व. रामप्रहर शब्दाचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पहाट. काल जोरदार पाऊस पडला या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी विधानार्थी. अधांतरी लोंबकळणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए त्रिशंकू. अकबरी प्रथा म्हणजे काय? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी चांगली प्रथा. उभयान्वयी अव्यय कशासाठी वापरले जातात? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन वाक्ये जोडण्यासाठी. प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी हृदयरोग तज्ज्ञ.
त्वरा या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, घाई. क्लिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सोपे. उत्पात होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अनर्थ होणे. दाती तृण धरणे म्हणजे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सावध असणे. सर्वांना समज दिली जाईल प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मकर्तरी. हार्डवेअर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला अचूक पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सलोखा. गटातील विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, निश्चितता सुनिश्चितता. वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. घोडेमध्येच अडणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रगतीत खंड पडणे. शरीर या शब्दाचे लिंग कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नपुसकलिंग. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातील योग्य शब्द निवडा. पांढरा कावळा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, निसर्गात नसलेली वस्तू. उंटावरचा शहाणा या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मूर्खपणाचा सल्ला देणारा. तीक्ष्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बोथड. तरंगिणी या शब्दाचा योग्य अर्थ सांगा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नदी. सुलक्षणी या शब्दाचा विरोधार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अवलक्षणी. वैभव या शब्दाचा विरोधार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, दारिद्र्य. मनुष्यदेह विनाशी आहे. अधोरेखित शब्दाचा विरोधार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अविनाशी.